ती यायची. हा?
किती लोकांचं चाललंय तुमचं रे? काय चाललंय तुमच्या शाळेमध्ये लोकांना?
थांबा, थांबा.
पुढे ते सगळ्या शाळेचे प्राचार्य वगैरे बोला त्यांना. या पालक आहे सगळे. हे आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा चला चला, बाहेर या.
विजय असो.
या बाहेर या, चला या. ए, इकडे या पालक सगळे. पालक इकडे या, पालक सगळे. पालक इकडे या सगळे. पालक इकडे या सगळे आतमध्ये. हो, या पालक या. या इकडे आतमध्ये. या इकडे. ये बरोबर पुढे पुढे चालू कर. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रकाश जमदारे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपविभाग अध्यक्ष. या ठिकाणी पाहताय तुम्ही, आम्ही आता जीएसपी शाळेतील प्रोडिजी या ठिकाणी या ठिकाणी जीएसपीएम शाळेत, जीएसपीएम कॅम्पसमध्ये प्रोडिजी शाळेमध्ये आहोत. उद्या दहावीची परीक्षा आहे आणि हे पालक हॉल तिकीट सकाळपासून इथं भीक मागताय. यांच्याकडे उपाशी आहे, जेवलेले नाही. शाळा ह्यांच्याकडे कुणाची चौथीची फीस मागताय, कुणाची आठवीची मागताय, कुणाची 2017ची मागताय, कुणाची 2018ची मागताय. हा काय प्रकार चाललाय मंत्र्याच्या शाळेमध्ये? ही भगिनी भगिनी 10,000 रुपये काल भरले, त्याला सांगितलं तुला हॉल तिकीट देतो. त्यांना काल दिवसभर इथं उभा उभा केलं, परंतु त्याला हॉल तिकीट मिळाले. त्या ताईंचं कधी 2017चे पैसे सांगतायत, हे शिल्लक राहिले, ते शिल्लक राहिले, अजून दिलं नाही म्हणून. अशा प्रकारे इथला जर का काय चाललंय ताई, काय चाललंय सांगा त्या ताईंवरती. कधीची फी मागताय तुम्हाला?
मी या वर्षीची फी भरलेली आहे. 19,000 भरले, त्यातनं 10,000 भरले, तरी माझ्या मुलीला हॉल तिकीट देत नाही. मी रिक्वेस्ट करून थकले, शेवटी बाहेर उभी राहून राहून कंटाळले. अजूनही माझ्या मुलीला हॉल तिकीट भेटलेलं नाही.
तुम्ही कधीपासून हॉल तिकीट मागताय?
मी आत्ताच या वर्षीचं हॉल तिकीट.
नाही नाही, हॉल तिकीट किती दिवसापासून देत नाही तुम्हाला?
4 दिवस झाले मी चक्रा मारते.
सिक्स स्टैंडर्ड की मेरी पैसा बोला है, रिसीप्ट बाकी है, हम हॉल टिकट हमको दिया नहीं.
आणि मी मागल्या वर्षी भरले पैसे, माझ्या अपडेट नाही आहेत त्या फी.
आज
ह्या वर्षीची पण अपडेट नव्हती. माझ्याकडे पावत्या आहेत, त्या मी दाखवल्या त्यांना.
लेकिन सिक्स स्टैंडर्ड के पैसा आज क्यों वाले पूछे? टाइम तो देना चाहिए ना मुझे.
सिक्स स्टैंडर्ड का पैसा अभी मांग रहे हैं. सिक्स स्टैंडर्ड कधी झालं त्याचं दहावीच्या परीक्षेत? अभी बोल रहे हैं इतना फीस भरो, उतना फीस भरो, कल हॉल सब प्रेशर में लोग और हॉल तिकीट नहीं मिल रहा.
हॉल तिकीट नहीं मिलेगी.
आता वेळ कोणती आहे? तुम्ही आज सिच्युएशन उद्या पेपर आहे.
मेरे बच्चे 2 दिन से खाना नहीं खा रहे, कुछ हो जाए तो कौन जवाबदारी है ये?
यांचं 2 दिवसापासून खाना नाही खाल्लं, जेवण नाही केलं मुलांनी. मला सांगा, शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर, ह्या मुलांवरती काय चाललेलं आहे? काय संस्कार होत असेल या बालमनावरती? परीक्षेसाठी, आई परीक्षेच्या वेळेस तुम्ही त्यांचे हॉल तिकीट नाकारता. दोन दोन दिवस मुलं खाता येणार नाही. उद्या मुलांना हॉल तिकीट मिळालेलं नाही, हातात इतके मानसिक तणावात आहेत लोक. त्यांना कोण हॉल तिकीट देणार? उद्या कुठं परीक्षेला बसायचं ते त्यांना माहिती नाही. ते काय पेपर लिहिणार आहेत? शालेय शिक्षण मंत्री, तुम्ही मला सांगा. मी हा व्हिडिओ तुम्हाला पाठवतो. दीपकजी केसरकर, तुमच्या राज्यात हे काय चाललंय? शिक्षणाचं खाजगीकरण केलं तर केलंय तुम्ही, पण त्याचं बाजारीकरण केलंय. आणि बरं ठीक आहे, तुम्ही फीस घ्या. एक एक वर्षाच्या दहावीच्या फीस कुणीही द्यायला विरोध करत नाही कोणत्याही पालक. इथे सकाळपासून पालक वेठीस धरलेले आहेत. त्यांना फीस त्यांच्या मिळत नाहीये, त्यांना त्यांचे हॉल तिकीट मिळत नाही. अशा प्रकारे हे जे चाललेलं आहे, हे बंधू राहू दे. हे आम्ही लोकशाहीच्या मार्गाने मानतोय. काय असेल तुम्ही पोलिसांना कंप्लेंट करा. पोलीस येतील, काय आहे ते पाहतील. आम्ही बोलतोय आता कॅमेऱ्यासमोर, आम्ही बाईट देतोय ती. तुम्ही त्याच्यामध्ये हस्तक्षेप नाही करू शकत. आम्ही आमचा बोलण्याच्या अधिकारावर तुम्ही गदा नाही आणू शकत. तर तुम्हाला सांगतोय, शालेय शिक्षण मंत्र्यांना मी आवाहन करतो की याच्यामध्ये काय काय हा प्रकार चाललेला आहे बघा तुम्ही. मुलं उद्या परीक्षेला जाणार आहेत, परीक्षा द्यायची आहे आणि अशा परीक्षेत ते उद्या काय लिहिणार आहात? काय ताई, तुमचे काय कोणाच्या अजून किती लोकांचं काय तुम्ही सांगा. बोलो, आपका आपका काय?
2017ची फी राहिलेली आहे. त्याच्या आधी त्यांनी अजिबात एकदा पण सांगितलं नाही की तुमच्या आधीची फी राहिली. आणि दहावीचं उद्या हॉल तिकीट, आज हॉल तिकीट पाहिजे उद्या परीक्षेचं. आता सांगायला लागले. तुमची आधी सांगितले 18, नंतर सांगितले 36 आणि आता परत ट्रान्सपोर्टची काढली 18,000.
म्हणजे ऐन वेळेला एक दिवस अगोदर तुम्ही यांना एक जर तुमच्या फीस बाकी तर एक वर्ष अगोदर, एक महिना अगोदर सांगा, एक 15 दिवस सांगा, त्यांना अकाउंटचं स्टेटमेंट पाठवा.
काढला का पण?
एवढे दिवस तुम्ही झोका काढला का? तुमच्याकडे हिशोब क्लिअर नाही. तुम्ही अक्षरशः, मॅडम, तीन लिहिलेला ना तुमचा हिशोब?
कम से कम एक महीना मुझे टाइम देना चाहिए ना. एक महीना तो टाइम देते, तुमको हॉल तिकीट लेना है, तुम्हारी इतनी फीस बाकी है, एक उसी दिन ही हमको
एक मिनिट, तुमचं काय असेल?
या, या, बाहेर, बाहेर.
चला बाहेर.
मावशी, तुमचं काय झालेला विषय?
मग तिसरीची फीस राहिली सर.
म्हणजे तुमची मुलगी आता दहावीला आहे आणि आता परीक्षेचं हॉल तिकीट दिलंय का तुम्हाला? म्हणजे त्यांची अजून हॉल तिकीट मिळालं नाही. त्यांची ती किती तिसरीची फीस?
चौथी, म्हणजे चौथीची बाकी आहे.
चौथीची फीस बाकी आहे आणि आता चौथीची फीस दहावीला मागतायत ते. म्हणजे 6 वर्ष ही शाळा काय झोपली होती का? म्हणजे काय वसुली चालली? लोकांचा किती तळतळ घेणार आहात तुम्ही आणि कशा प्रकारे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करणार आहात ना? काय चाललंय काय हा बाजारात चाललंय काय?
हे म्हणतात दहावीची मुलं फाशी घेतात, हे प्रवृत्त.
मुलं फाशी का घेतात हे ताईंनी सांगितलं. मुलं फाशी का घेतायत? त्यांच्या बालमन
पॅरेंट्स लोक हिनवणी करतात त्यांना, हातपाय पडतात, हात पाय पडतात त्यांना.
आम्हाला जेवढं जमतं तेवढं आम्ही 10,000आंनी, 20,000आंनी भरतो.
सकाळपासून 3 दिवस झाले. आज तिसरा दिवस आहे, हेलपाटे मारतात, हातपाय पडतात, हिनवणी करतात.
तीन दिवस झाले.
तरी यांनी आज उपाशी, सगळ्या उपाशी आहे, तरी हे आता असे
आणि अजूनही प्रिन्सिपल भेट नाही दिलेली आम्हाला.
यांची प्रिन्सिपल मॅडम अजून ते म्हणतात प्रिन्सिपलला भेटू द्या, त्यांच्या भावना समजून घ्या, जाणून घ्या.
वरती जाऊन वर जाऊन मॅडम बसून घेतलेले आहे.
ही प्रिन्सिपल वरती जाऊन बसली कुठेतरी.
प्रिन्सिपल मॅडम वरती जाऊन बसलेले आहेत, परंतु ते ह्यांना पालकांना भेटायला दिलं. एवढी पण संवेदना यांच्या मेलेल्या आहेत, एवढ्या संवेदना बोथट झाल्या आहेत. शिक्षणाचा बाजारीकरण, फक्त पैसा आणि त्याच्यातून धंदा करून पैसा कमवायचा एवढंच एक झाले. शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर, हा चाललेला बाजारीकरण शिक्षणाचं थांबवा. पालकांना वेठीस धरणाऱ्या शाळांवरती लक्ष करा आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करा. जर असंच चालू राहिलं तर येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्याला तुम्हाला सामोरे जावं लागेल. हे राज्य चाललंय कुठं? तुम्ही तुमचं राजकारण करताय, परंतु या सर्वसामान्य जनतेकडे कोण लक्ष देणार आहे? तुम्ही तुमच्या दररोजच्या राजकारण, आज छत्रपती शिवाजी महाराजांची 324वी जयंती साजरी करतोय. महाराजांनी रयतेचं राज्य चालवलं, रयतेसाठी राज्य चालवलं आज आणि परंतु 18 पगड जातींना घेऊन बरोबर स्वराज्य स्थापना केलं. आणि या स्वराज्यामध्ये आमच्या माता भगिनीला अशा रडायचे दिवस येतील असं कधीच वाटलं नव्हतं. शाळेच्या हॉल तिकीटसाठी जर ही जर परिस्थिती, हे बघा एवढे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत सगळे कॉलेजचे स्टुडंटचे, अशा यांच्या सगळ्यांच्या समोर हा प्रकार चाललाय. किती काही प्रकार चाललेला आहे. त्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. हे अतिशय चुकीच्या दिशेने चाललेलं आहे.
काय म्हणतो बघा.
थांब जरा, याचं दाखव.
सातवी आठवीची ऑनलाईन क्लास घेतलंच नव्हतं, तर सातवी आठवीची पण फी घेतात.
म्हणजे तिची सातवी आठवीची तिने ऑनलाईन क्लासेस केले नाही तरी पण तिची अतिरिक्त फीस मागतो. तुला हॉल तिकीट मिळालं का तिला अजून? हॉल, तुझं नाव काय? संचिता शितोळे. हिला अजून हॉल तिकीट मिळालं नाही. किती म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे. सातवी आठवीच्या फीज उद्याच्या ऐन मुवमेंटला एक दिवस मागतात. बरं, शाळेकडे मग आम्हाला हे सांगायचंय की शाळेकडे दाखला आहे, दाखला आहे, निकाल आहे, सगळ्या गोष्टी आहेत. बरं, ही मुलं पहिलीपासून तर दहावीपर्यंत यायचं, त्यांचे भाऊ आहे तिकडे, त्यांना काढू नका बाहेर. आम्ही बाहेर आहेत ना आता, कॅम्पस इथं बाहेर ना, शाळेच्या आतमध्ये नाही ना आता. आता तुम्ही जे आहे आमच्या त्यांना भावनामुळे तुमच्या प्रिन्सिपलला बोलवा इथं, आम्ही आहेत ना बोलायला त्यांच्यासोबत. प्रिन्सिपलला बोलवा, प्राचार्य बोलवा, त्या आदमाने सरांना बोलवा, सचिन आदमाने सरांना बोलवा किंवा त्या यांना बोला, सावंत सरांना बोलवा.
अहो सर, हे चुकीचं काहीच नाही, हे बरोबर केलंय त्यांनी.
ऋषीराज सावंत सरांना बोलवा तुम्ही.
आज 3 दिवस झाले बिचारा विनवणी करता त्यांना.
कुणाला दादागिरी करायला काय झालं?
आज शेवट सुद्धा आज 10 वाजेपर्यंत उपाशी.
इकडे, इकडे. बोटाला लागले का तुझ्या? बरं बरं, ठीक आहे, उपचार कर. मला सांगा, तुम्ही त्यांना बोलवा, आम्ही त्यांच्यासोबत बोलायला तयार आहे. हे त्यांचं हॉल तिकीट नाही भरले, आत्महत्या करतील. काल पोलीस स्टेशन समोर, वाघोली पोलीस स्टेशन समोर एका युवकाला न्याय मिळाला नाही. त्याच्यावरती त्याच्या पार्किंग, त्याच्या कार्यक्षेत्रात दडशा होती, त्यांनी पोलिसांसमोर स्वतःला जाळून घेऊन आत्महत्या केली आणि त्याचा त्याचा जीव गेलाय काल.
केली, केली.
जर हे पालक मागाशी खूप संतापले होते, हे पालक खूप संतापले होते, यांनी आरडाओरडा केला का? का त्यांचा आक्रोश होता. जर यांनी यांच्या जीवाचं काही बरं वाईट केलं मुलासाठी तर याला जबाबदार कोण असेल? पोलीस प्रशासन असेल, शाळा प्रशासन असेल, तर मुख्य मंत्री सावंत असतील? याचं उत्तर त्यांनी शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण मंत्री यांनी आम्हाला द्यावं.
अक्षरशः तिसरा दिवस आहे. हे असंच करतात. यांना फी भरली तरी नाही का, आज म्हणले सकाळी मला बोलवलं 10 वाजता, आज उपाशी आहे आतापर्यंत, आज उद्या त्यांचं तेच चालू आहे आणि उद्या पेपर आहे, कुठून हॉल तिकीट? हा मुलं मी काय करणार?
पाया पडलोय काल येऊन तरी सुद्धा.
ताई, तुमचं सांगितलं का? इकडे या, तुमचं सांगितलं. कितवीच आहे तुमचं? चौथीच आहे बाकी म्हणतात ना. बोलवा तुम्ही यांना, हॉल तिकीट द्या, नाही तर आम्ही या ठिकाणी स्वतःच बरं वाईट करून घेऊ आम्ही सगळे लोक.
राखेल
रॉकेल आणून द्या आम्ही. हे बघा, रॉकेल आणून द्या.
रॉकेल आणून पिटून देतो आम्ही आज.
रॉक ही भावना एकदम संत आहे.
सर, आज पेटून देतो आम्ही.
जर तुम्ही हॉल तिकीट आणून द्या लवकर लवकर.
आज हॉल हे पेटवून देतो तुम्ही शाळा पण.
आता हॉल आम्ही आमच्या ज्यांच्या जीवाचं बरं वाईट जर झालं तर तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल, हे लक्षात घ्या. प्रशासन कोण नाही इकडे? कडे गेली प्राचार्य? तुमची शाळा कुठे गेली?
प्राचार्य येत आहेत ना.
बोलवा प्राचार्याला. सकाळपासून काय आले प्राचार्य? सकाळपासून आम्ही आता नाही आले सकाळपासून.
ओरडून काय होणार आहे?
ओरडून नाही, संताप आहे आमचा. तुम्हाला आता कशा कोणत्या भाषेत सांगायचं आम्ही ओरडण्यापेक्षा? आम्ही फक्त ओरडतोयच ना. आता याच्यापेक्षा वेगळी भाषा काय आहे?
केलंय ना.
हे झालं ना बरोबर तुमचं?
केलंय ना.
अजून काय करायचंय का? अजून आहे का तुमची अपेक्षा?
केलंय.
तुम्ही पोलिसांना बोलवा, तुम्ही प्राचार्यांना बोलवा आणि सगळ्यांना बोलवा इथं.
जे काय होईल ते होईल नियमाप्रमाणे.
होईल ते होईल ते नियमाप्रमाणे.
नियमाप्रमाणे होईल ते काय ते. असं ओरडून तोडून तोडून काय होणार नाही.
अहो, करू काय नाही म्हणा. का? उद्या परीक्षा आहे. तुम्हाला काय तुमच्या मुलाला उद्या पेपर नाही पाठवलं चालणार आहे का तुम्हाला?
अहो, तुम्ही असं का ओरडताय?
मग चालणार आहे का
तुम्ही आज एक जबाबदार जबाबदार पदाधिकारी म्हणताय ना तुम्ही?
तुम्ही
एका पक्षाचे जमदाडे साहेब, जमदाडे साहेब, ऐकून घ्या. तुम्ही एका पक्षाचे नेते आहात आहेत ना?
हा, हा. हा, हो.
मग हे असं करून चालत नसतं.
नाही, तसं नाही, तुम्हाला ती भाषा चालणार ना.
म्हणून जमदाडे साहेब, आपण दुसरी वेळेस आला की तुम्हाला माहिती आहे.
सकाळपासून लोकं पालक करताय. दुसऱ्या वेळेस मी दररोज येईल, दुसऱ्या वेळेस मी दररोज येईल.
तुम्हाला ह्या गोष्टी माहिती आहेत ना?
काय माहिती आहे?
मग तुम्ही साहेबांना बोलायचं, फोन करायचं.
साहेबांना बोलायचं म्हणजे मॅडमला म्हणतो, प्रिन्सिपलला बोला.
हे असं-
2 तासापासून त्यांना एक तास अजून पण लवकर बोला.
अहो, इकडे 10 वाजल्यापासून
जर यांची हॉल तिकीट मिळालं नाही तर अजून काही प्रकार वाढला तर त्याला तुम्ही जबाबदार असाल.
काही अडचण नाही, मी जबाबदार.
हॉल तिकीट द्या तुम्ही आणून.
घेऊन
आता हॉल तिकीट द्या आणून तुम्ही.
1:30 वाजेपर्यंत पेपर होता.
हा.
ठीक आहे, ते बी
पण तुम्ही म्हणले 1:30 वाजेपर्यंत पेपर 2 वाजेपर्यंत थांबा सर.
ठीक आहे, बरोबर आहे.
मी 2 वाजेपर्यंत थांबलेली आहे.
त्यामुळे